कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed शहरातील जमातुल मुस्लिमींसाठी कार्यरत असलेल्या पौत्रिक मोहल्ला या संस्थेच्या जमाती कुटाचे नवे मुतवल्ली नुकतेच नियुक्त करण्यात आले आहेत. या पदावर इक्बालभाई पांगारकर, गुलामभाई गजाली, सिकंदरभाई मुसा यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे संपूर्ण जमातीत आनंदाचं वातावरण आहे. नवनिर्वाचित मुतवल्लींचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जाते. या निवडीमुळे धार्मिक आणि सामाजिक कार्याला अधिक गती मिळेल अशी प्रतिक्रिया अनेक ज्येष्ठ नागरिक आणि जमात सदस्यांनी दिली आहे. Khed शहरातील धार्मिक संस्थांमध्ये पौत्रिक मोहल्ला एक प्रतिष्ठित संस्था मानली जाते आणि नव्या नेतृत्वाकडून जनहिताच्या आणि धार्मिक हिताच्या गोष्टीने सकारात्मक कार्य होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.